वाशिम जिल्ह्यातील रुई गोस्ता गावातील राहुल शेषराव चव्हाण वयवर्ष 33 या तरुणानं गावाला जाण्यासाठी निघाला असता रस्त्यात गाडी थांबवून धक्कादायक कृत्य केलंय. प्रणाली आणि प्रतीक्षा अशी मृत मुलींची नावं असून राहुल पुण्यातील एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. तो पत्नी व दोन मुलींसह तिथंच राहत होता. काही दिवसांपूर्वी पती पत्नीमध्ये किरकोळ वाद झाल्यानं पत्नी माहेरी गेली होती. यामुळे मानसिक तणावात असलेल्या राहुलनं 18 ऑक्टोबर रोजी दुचाकीवरून दोन्ही मुलींना घेऊन पुण्याहून वाशिमकडे निघाला. प्रवासादरम्यान 21 ऑक्टोबरच्या दुपारी अंढेरा फाट्याजवळील ई क्लास शेताजवळ त्यानं दुचाकी थांबवून चाकूच्या सहाय्यानं दोन्ही मुलींची निर्घृण हत्या केली. प्राथमिक तपासात समजतंय की त्याच्या मनात स्वतःचा जीव संपवण्याचाही विचार होता, मात्र त्यानं तसं न करता घटनास्थळावरून पळ काढला. यानंतर तो थेट आपल्या गावात रुई गोस्ता इथं पोहोचला आणि आईवडिलांना संपूर्ण प्रकार सांगितला. काही वेळानं तो स्वतः आसेगाव पोलीस ठाण्यात हजर झाला, जिथं त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी तात्काळ त्याला अटक करून पुढील तपास सुरू केलाय. या थरकाप उडवणाऱ्या घटनेनं अंढेरा परिसरात आणि वाशिम जिल्ह्यात शोककळा पसरली आहे.